आमिर खानने दोन हजार पाच साली ऐतिहासिक सिनेमातून कमबॅक केला होता, पण हा कमबॅक फसला होता. काय आहे स्टोरी, चला जाणून घेऊया. दोन हजार एक साली दिल चाहता है या सिनेमानंतर आमिर खान घटस्फोट झाल्यामुळे नैराश्यात होता. दोन हजार पाच साली त्याने पुनरागमन करण्याचा निर्णय घेतला. मंगल पांडे the rising या सिनेमासाठी त्याने मेहनत घेतली, पण या सिनेमासाठी तो पहिली पसंती नव्हता. दिग्दर्शक केतन मेहता यांना हा सिनेमा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली बच्चन साहेबांसोबत बनवायचा होता, पण हे झालं नाही. सिनेमात आधी ऐश्वर्या राय मुख्य भूमिकेत असणार होती. तिला दोन्ही भूमिकांसाठी विचारण्यात आलं होतं, पण तिने नकार दिल्यानंतर राणी मुखर्जी आणि अमिषा पटेल यांच्या या सिनेमात वर्णी लागली. गंमत म्हणजे पात्रासाठी अमिषा पटेलने हा पूर्ण सिनेमा मेकअप न करता शूट केलाय. या सिनेमाच्या शूट दरम्यान जेव्हा इतर कलाकार कंटाळून जायचे, तेव्हा आमिर स्वतःच्या गाण्यांवर डान्स करून त्यांचा उत्साह वाढवायचा. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर भारतीय जनता पक्षाने चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी केली होती. त्यांचं म्हणणं होतं की मंगल पांडेला या सिनेमात वेश्येच्या घरी जाताना दाखवलंय. पुढे सिनेमा प्रदर्शित झाला, पण फ्लॉप झाला. दोन हजार पाच साली हा सिनेमा कान्स चित्रपट महोत्सवात दाखवला गेला होता. सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर त्याच वर्षी अठ्ठावीस डिसेंबरला आमिर खानने किरण रावशी लग्न केलं. तर असा राहिला होता आमिर खानचा कमबॅक. तुम्ही मंगल पांडे हा सिनेमा पाहिला आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.